की या दिवसभरामध्ये मला प्रचंड एनर्जी मिळणार आहे. माझी एनर्जी खूप छान आहे. मी हात जवळ नेला, मी श्वास आतमध्ये घेतला, श्वास थांबवला, मी हात गालाजवळ नेला आणि आजच्या दिवसभरामध्ये माझं बँकेचं काम पूर्ण होणार आहे. मी श्वास सोडून दिला. नमस्कार, आपण पाहतोय स्वरविज्ञान म्हणजे शिवस्वरोदयशास्त्र. शंकर भगवंतांनी पार्वती मातेला जे ज्ञान दिलेलं आहे ते ज्ञान आजही तितकंच उपयुक्त आहे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सकाळी उठताना कोणत्या स्वरामध्ये उठणं गरजेचं आहे, त्या तिथी आपण पाहिल्या. तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर नक्की तुम्ही पहा. पण ह्या गोष्टी रोज शक्य होणार नाही हा तुमच्या मनामध्ये प्रश्न नक्की आला असेल तर त्यासाठी काय करायचं आहे, आपण सकाळी उठल्यानंतर सर्वात अगोदर झोपलेले असतानाच, जाग आली आपल्याला, झोपलेले असतानाच आपला स्वर चेक करायचा आहे की माझी कोणती नाडी सुरू आहे. आता माझी चंद्रनाडी सुरू आहे. त्यानंतर आपल्याला चंद्रनाडी म्हणजे डाव्या कुशीवर वळायचं आहे. डाव्या कुशीवर वळायचं आणि तसंच त्याच कुशीवरून आपल्याला उठायचं आहे. उठल्यानंतर जी दिशा आहे त्या दिशेकडे आपल्याला पाहायचं आहे, त्या दिशेला नमस्कार करायचा आहे. म्हणजे जी नाडी सुरू आहे मग दिशा कोणती असेल त्या बाजूला पाहायचं आहे, नमस्कार करायचा आहे. याच्यामध्ये manifestation नावाचा एक प्रकार असतो की दिवसभर माझा दिवस फार छान राहिला पाहिजे, मी एखादी गोष्ट जो विचार केला आहे माझ्या मनामध्ये तो दिवसभरामध्ये पूर्ण झाला पाहिजे. हे manifestation अतिशय महत्त्वाचं असतं. याला म्हणतात मनोवांछित. या व्हिडिओमध्ये आपण हे manifestation किंवा मनोवांछित हा प्रकार काय आहे तो आपण पाहणार आहोत. आपण सकाळी उठलो, सकाळी उठल्यानंतर आपण पाहिलं की आत्ता सकाळी उठल्यानंतर जी नाडी सुरू आहे, आपण उठून बसलो, उठून बसल्यानंतर आपण त्या दिशेला नमस्कार केला आणि त्यानंतर समजा आत्ता माझी डावी नाकपुडी सुरू आहे तर काय करायचं की उठल्या उठल्याच आपल्याला manifestation करायचं आहे. करायचं असं की हा आपला हात असा घ्यायचा, ओके, श्वास जो आहे तो श्वास पूर्णपणे आतमध्ये घ्यायचा आहे, पूर्ण भरून घ्यायचा आहे. मी श्वास भरून घेतला, माझा हात जो आहे तो गालाजवळ न्यायचा, गालाला अशा प्रकारे थोडा घासायचा, अशा प्रकारे हात करायचा, अशा प्रकारे, आणि सांगायचं आहे की आजचा दिवस माझा फार छान आहे आणि श्वास सोडून द्यायचा आणि त्यावेळेला बोटं देखील सोडायची आहे. परत बघा, माझी डावी नाकपुडी सुरू आहे तर मी काय केलं, माझा हात जो आहे तो असा गालाजवळ नेला, गालाजवळ घेऊन गेल्यानंतर मी दीर्घ श्वास घेतला आणि त्यानंतर मी श्वास थांबवला आणि हात असा घासला आणि माझा हात जो आहे, माझी बोटं अशा प्रकारे मी जॉईन केली, श्वास थांबलेला आहे आणि मी सांगितलं आजचा दिवस माझा छान आहे.
याला म्हणतात manifestation. समजा आता माझी उजवी नाकपुडी सुरू आहे, तर मी हात जवळ घेतला, दीर्घ श्वास मी घेतला, हात जो आहे तो असा गालाजवळ नेला आणि गालाला घासला, अशा प्रकारे मुद्रा केली आणि सांगितलं की आज दिवसभरामध्ये माझी तब्येत खूप छान राहणार आहे आणि मी श्वास सोडून दिला. परत दुसरं काय असेल, मी परत हात जवळ नेला, हात असा मी घासला, आज माझं बँकेचं काम पूर्ण होणार आहे, मी श्वास सोडून दिला. मी हात जवळ नेला, मी श्वास आतमध्ये घेतला, श्वास थांबवला, मी हात गालाजवळ नेला आणि आजच्या दिवसभरामध्ये माझं बँकेचं काम पूर्ण होणार आहे, मी श्वास सोडून दिला. एका वेळेला तुम्ही एक किंवा जास्तीत जास्त तीन manifestation करू शकता. हे किती वेळा करायचं आहे, तर हे हात घासणं आपल्याला पाच वेळा करायचं आहे. त्या पाच वेळामध्ये तुम्ही तीन इच्छा सांगू शकता. एका वेळेला तुम्ही दोन ते तीन इच्छा देखील सांगू शकता. असं फक्त पाच वेळा तुम्ही करा. त्यानंतर तुम्ही जे काही तुमची झोपेतून उठल्यानंतर काहींना कराग्रे वसते लक्ष्मी मंत्र म्हणायला आवडतो, तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि आपला तो पाय जो आहे, म्हणजे आता डावी नाकपुडी सुरू आहे तर डावा पाय जमिनीवरती थोडा जोरात असं प्रेशरने ठेवायचा आहे. त्यानंतर जर शक्य झालं तर आपला डावा हात जमिनीला लावा. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे काही ॲक्टिव्ह आहे, जी नाडी ॲक्टिव्ह आहे, जी पॉझिटिव्हिटी आहे, ती पॉझिटिव्हिटीने आपण त्या जमिनीला सांगतो की दिवसभर माझ्या शरीरामध्ये चैतन्य निर्माण होऊ दे, की ह्या दिवसभरामध्ये मला प्रचंड एनर्जी मिळणार आहे, माझी एनर्जी खूप छान आहे आणि मला ह्या एनर्जीच्या माध्यमातून खूप काही साध्य होणार आहे. तुम्ही सगळ्या पॉझिटिव्हिटी गोष्टी बोला, बघा तो दिवस तुमचा खूप छान असणार आहे. ही ताकद आहे स्वरविज्ञानाची. आपल्याकडे स्वरविज्ञानाचा कोर्स केलेला होता, तर ज्यांनी ज्यांनी कोर्स केला त्यांना त्यांना मी सांगेल की तुम्ही नक्की कमेंट करा की या कोर्सच्या माध्यमातून किंवा या स्वरविज्ञानाच्या माध्यमातून आमच्या जीवनामध्ये काय काय बदल घडलेला आहे. तर त्याच्यातून आपल्याला खूप काही चांगल्या गोष्टी समजतील आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. असंच आपण एक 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 स्टेप बाय स्टेप स्वरविज्ञानाची माहिती पूर्ण पाहणार आहोत आणि हा कोर्स पूर्ण करणार आहोत. कोर्स संबंधित जी काही पुढची माहिती आहे ती येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये मी देणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. त्याचबरोबर दिनांक चोवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबरला सप्तचक्राचा कोर्स आहे, त्या कोर्सला अजूनपर्यंत एनरोल केलं नसेल तर करून ठेवा. रेकी शिकण्यासाठी, हिलिंग शिकण्यासाठी किंवा कोणतंही मेडिसिन शिकण्यासाठी सप्तचक्र हीलर कोर्स हा अतिशय महत्त्वाचा असतो. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि हो, आवर्जून दररोज या स्वर विज्ञानामधल्या या सगळ्या तंत्रांची, ह्या सगळ्या टेक्निक्सचा वापर नक्की करा आणि पहा की आपलं जीवन अजून कसं छान आणि सुंदर होणार आहे. धन्यवाद.